नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P S C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपण एम पी एस सीचे जे नवीन नवीन अपडेट येत असतात, नवीन जाहिराती येत असतात किंवा सरळ सेवेच्या जाहिराती अपडेट येत असतात, त्याची आपण मित्रांनो माहिती देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी कदाचित महत्त्वाचा नसेल, पण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने एक शुद्धिपत्रक मित्रांनो जाहीर केलेलं आहे. तर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं मित्रांनो हे शु शुद्धिपत्रक आहे. तर पहा, विषय आहे सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक. तर महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ साठी मित्रांनो ही ज्या ज्या जाहिराती जाहीर केलेल्या होत्या त्याच्या मित्रांनो डेट वाढलेले आहे, ते जे फॉर्म भरायचे आहे त्याच्या मित्रांनो तारखा वाढलेल्या आहेत. तर पहा मित्रांनो, जाहिरात क्रमांक एकशे तेरा दोन हजार तेवीस व एकशे चौदा दोनशे तेवीस ह्या जाहिराती आहेत. मित्रांनो, ह्या जाहिराती आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी आपण क किती मित्रांनो डेट वाढवून भेटलेली आहे. मित्रांनो, ही ज्या ह्या ज्या जाहिराती होत्या त्या दोन मक श दोन महिन्या अगोदर मित्रांनो जाहीर झालेल्या होत्या. तर पहा मित्रांनो, शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्राप्त मागणीनुसार उच्च शिक्षण संचालनालयामार्फत संचालनालयाअंतर्गत शासकीय महाविद्यालय संस्थेमधील सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ साठी मित्रांनो महाविद्यालयीन शाखा या संवर्गाच्या जाहिराती अनुक्रमे एकशे तेरा व एकशे चौदा ज्या आहेत त्या आयोगामार्फत दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या मित्रांनो. तर पहा, याच्या ज्या तारखा वाढलेल्या आहेत फॉर्म भरायच्या, तर मित्रांनो एक चांगली तुम्हाला संधी भेटलेली आहे. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस तर लास्ट दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याकरिता विहित अंतिम दिनांक दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असेल. तर या मित्रांनो कोणत्या जाहिराती आहेत त्याबद्दल सविस्तर आपण माहिती न बघणारही आहोत. तर मित्रांनो, आपण एकशे तेरा जी जाहिरात पडलेली होती आणि एकशे चौदा जी जाहिरात पडलेली होती, तर जाहिरात क्रमांक आहे त्याचा, तर मित्रांनो तेही पाहणार आहोत शॉर्टकटमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा जो व्हिडिओ असेल तर त्याचं मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, जाहिरात क्रमांक एकशे तेरा दोन हजार तेवीस जी आहे ती महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागातील उच्च शिक्षण संचालनालयाअंतर्गत शासकीय महाविद्यालय संस्थांमधील विविध विषयातील सहयोगी सहयोगी प्राध्यापक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट मित्रांनो अ साठी ही जाहिरात आहे. तर याच वर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर उपलब्ध मित्रांनो याची पदसंख्या शेहेचाळीस आहे आणि आरक्षणानुसार प्रवर्गानुसार मित्रांनो या तुम्ही पाहू शकता अनु शकतात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती याच्यासाठी. तर मित्रांनो एकूण शेहेचाळीस जागा आहेत. आणि मित्रांनो पहा, पुढे जे दिलेलं आहे त्यामध्ये भरवायच्या पदाचा विषय निहाय तपशील दिलेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता वनस्पतीशास्त्र तीन भरवायची पदसंख्या येथे दिलेली आहे. आणि मित्रांनो जे विषय आहेत ते येथे दिलेले आहेत. आणि पूर्वीचा जो होता डेट जी होती फॉर्म भरायची वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस होती आणि लास्ट दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस होती मित्रांनो. तर तुम्हाला एक्सटेंड डेट केलेली आहे आणि दोन महिन्यापूर्वी मित्रांनो ह्या जाहिराती निघालेल्या होत्या, तर तुम्हाला डेट वाढवून दिलेली आहे. एक चांगली मित्रांनो तुम्हाला संधी आहे. तर मित्रांनो पहा, जे जे आपण शैक्षणिक अर्हता आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, येथे वेतन श्रेणी दिलेली आहे. तर वेतन श्रेणी मित्रांनो एक लाख एकतीस हजार चारशे ते दोन लाख सतरा हजार शंभर मित्रांनो इतकी तुम्हाला सॅलरी भेटणार आहे मित्रांनो. अधिक नियमानुसार अन्य भत्तेही असतील. तर मित्रांनो येथे पात्रता दिलेली आहे, भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे आणि वयोमर्यादा येथे दिलेली आहे किमान एकोणीस आणि जे क कमाल वय असेल ते मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी इथे दिलेले आहे पंचेचाळीस, मागासवर्गीय यांच्यासाठी हे दिलेले आहे पन्नास वर्ष. तर मित्रांनो येथे तुम्ही वयही बघू शकता. मित्रांनो जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेच आपण क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो पहा, शैक्षणिक अर्हता येथे दिलेली आहे. तर a good academic record with P H D degree in the concerned allied relevant discipline. तर मित्रांनो ही तुमची शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता. ही या शैक्षणिक अर्हतेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा. नेक्स्ट जी जाहिरात आहे मित्रांनो तेही आपण पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एकशे चौदा दोन हजार तेवीस. तर मित्रांनो पहा, जाहिरात क्रमांक एकशे चौदा दोन हजार तेवीस जी होती, तर मित्रांनो त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या उत्त उच्च व तंत्र शिक्षण विभागातील उच्च शिक्षण संचालनालयाअंतर्गत शासकीय महाविद्यालय संस्थेमधील विविध विषयांतील सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल, शारीरिक शिक्षण संचालक. तर मित्रांनो महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ साठी मित्रांनो ही जाहिरात होती आणि मित्रांनो याच्या खूप जास्त पदे आहेत. तर दोनशे चौदा मित्रांनो तब्बल पदे आहेत. तर मित्रांनो येथे तुम्ही पाहू शकता पदे आणि आरक्षणानुसार प्र प्रवर्गानुसार मित्रांनो पदे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो याचा महत्त्वाचा पॉईंट शैक्षणिक अर्हता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, येथे जे दिलेले होते जे विषय इतके आहेत मित्रांनो खूप जास्त आहेत आणि पदसंख्या ही खूप जास्त आहे मित्रांनो ह्याची. आणि गट अ साठी मित्रांनो ही जी जाहिरात निघालेली होती ते मित्रांनो पाहून घ्या तुम्ही विषय वगैरे. तर मित्रांनो पहा, येथे पात्रता दिलेली आहे, भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे, वयोमर्यादा ही मित्रांनो जाहिरात क्रमांक जी होती एकशे तेरा त्याचीच मित्रांनो वयोमर्यादा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बसू शकता, काहीही पाहू शकता. तर मित्रांनो जाहिरात क्रमांक एकशे चौदा दोन हजार तेवीस ही जाहिरात आहे. तर मित्रांनो पहा, शैक्षणिक अर्हता जी दिलेली आहे, तर मित्रांनो सहाय्यक प्राध्यापक शैक्षणिक अर्हता याच्यासाठी एक और बी असं दिलेलं आहे. तर मित्रांनो पहा, येथे याची येथे दिलेले आहे मित्रांनो शैक्षणिक अर्हता आणि जी बी आहे तेही येथे दिलेले आहे. व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही मित्रांनो सविस्तर पाहू शकता. मित्रांनो क व्हिडिओ जास्त लेंदी होऊ शकतो, त्यासाठी मित्रांनो महत्त्वाचे जे पॉईंट आहे तेच घेणार आहोत आणि व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही शैक्षणिक अर्हता त्यामध्ये बसता का तेही तुम्ही पहा पहा मित्रांनो. तर पहा मित्रांनो, शैक्षणिक जे ग्रंथपाल शैक्षणिक अर्हता आहे ते मित्रांनो येथे आहे, तेही तुम्ही पाहून घ्या मित्रांनो व्यवस्थित. आणि शारीरिक शिक्षण संचालक शैक्षणिक अर्हता मित्रांनो येथे दिलेले आहे. एलिजिबिलिटी जे दिलेले आहे ए और बी याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पाहिजे येथे ए दिलेले आहे. तर मित्रांनो पहा, इथे जे दिलेले आहे इथे बीचं दिलेलं आहे मित्रांनो शैक्षणिक अर्हता तुम्ही पाहू शकता. तर फिजिकल फिटनेस टेस्ट मित्रांनो इथे दिलेले आहे त्याच्यासाठी ज्या जे पद आहे त्याच्यासाठी. तर शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा मित्रांनो कालावधी गणन करण्याचा एक दिनांक इथे दिलेला आहे.
तर मित्रांनो, निवड प्रक्रिया जी आहे त्याची मित्रांनो येथे माहिती दिलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून पूर्ण पाहू पाहू शकता. मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती तुम्हाला माहीतच आहे, प्रोफाईल एम पी एस सीची तयारी करावी लागते. तर मित्रांनो पहा, जे पुरा जे तुम्हाला विहित प्रमाणपत्र कागदपत्रे लागतील मित्रांनो, त्याच्यासाठी इथे माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे लायब्ररीच्या संग संगणकीकरणाच्या ज्ञानासह सातत्याने चांगला शैक्षणिक रेकॉर्डबाबतचे प्र प्रमाणपत्र जे पद आहे ग्रंथपाल पदाकरिता अर्ज करण्यासाठी जे करणार आहेत त्याच्यासाठी मित्रांनो, आणि विविध जे वेगवेगळे पदे आहेत त्याच्यासाठी मित्रांनो जे सर्टिफिकेट जे लागणार आहेत, कागदपत्र लागणार आहेत त्याचेही मित्रांनो पूर्ण इथे कागद दिलेले आहेत, तेही तुम्ही व्यवस्थित मित्रांनो पाहून घ्या. तर मित्रांनो धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो याच्या पुढचे जे एम पी एस सीचे नोटिफिकेशन असतील त्याची मित्रांनो मा माहिती तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो जे एम पी एस सीचे अपडेट, सरळ सेवेचे अपडेट असतात मित्रांनो, जे कोणी मित्रांनो जास्त करून घेत नाही ते आपण घेत असतो मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला पुढचं नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.